नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर आज काही टॉपिकच नव्हता व्हिडिओ काढायला, तर मग विचार केला, म्हणलं आज काय विषय घ्यावं गाड्या. तर डोक्यात आलं की स्वामिनीच्या ड्रेसचं कलेक्शन दाखवावं.
तिचं 3च हप्त्यामध्ये कलेक्शन तयार झालं ड्रेसचं लगे.
भक्कमच कपडे आले ना.
हा, कोणी बी आलं की कपडे घेऊन येतं. दागिने बी आले, दागिन्याचं बी कलेक्शन एक दिवस दाखवू.
पण त्या दिवशी स्पेशल दागिनेच दाखवू सगळे.
हा, तर आज आम्ही तिचे ड्रेस दाखवणार आहे. तर आता तिला काही ड्रेस वापरायला काढलेले आहे ना?
5-6 ड्रेस काढले मी वापरायला. आते म्हणे ते 1.25 महिन्यात चालते आहे ना.
हा, सव्वा महिन्याच्या वरने चालत ते सव्वा महिना. मग सव्वा महिना झाला की हे बदलायचे, दुसरे काढायचे.
हा.
आणि पहिले फेकून द्यायचे.
नाही, पहिले फेकून नाही देणं पडत, त्याला जपणं पडतं.
नाही.
काऊन?
त्याला जपणं पडतं सव्वा महिन्याचे बाळा ते याचं बेवरात तिला घुबडीचं.
अच्छा, मग त्याचं काय करणं पडतं?
आता मग त्याची पतरणी शिवायची.
आत्या मग असे मस्त लहान लहान त्याच्या पतुरण्या शिवून देईन 2 तिच्या.
हा, एक पतरणी तिच्या खाली टाकायला, पुढे चालून गोदाडीच घालणं पडतं, पण ते फेकून नाही देणं चालत भाऊ.
अच्छा,
म्हणून आम्ही 5-6 ड्रेस काढले तिला वापरायला आणि बाकीचे मग लंगोट बाळा ते असंच आहे.
तर तिला भरपूर ड्रेस आले पहा, तर तुम्हाला दाखवतो आता.
हे बघ,
झोपली का माती?
हा, झोपली ती आता.
ती झोपलेली आहे.
अच्छा,
हे बघा,
छान ड्रेस आहे हा.
हा आमची भोकरदनची रील स्टार जान्हवी गिरी आहे ना, तर त्यांनी आणलेलं आहे.
हा,
तिचं नाव ठेवायच्या दिवशी आले होते ते.
आणि याच्यातच एक दुसरा कलर येईल पुन्हा.
आणि याच्यातच हा कलर आलेला आहे बघा, सेम आहे दोन्ही. तर हे आम्हाला हॉस्पिटलमध्ये रेन हॉस्पिटलच्या मॅडमनी दिलेले आहे तिला हे
हा, जिथं डिलिव्हरी झाली होती का त्या मॅडमनी दिले.
तिथं. असे 2 ड्रेस तिला कलर बदलून बदलून मस्त.
मला वाटतं याची साईज मोठी असन.
काय माहिती, उघडूनच नाही बघितली मी आणखी.
मग एखादा फोड ना, काय उरायलं.
पाहू का फोडून?
हा, एक फोड. दोन्ही तर सारखेच आहे, कलर अलग अलग आहे.
कलर चाललं काढलं की नाही सारखीच आहे.
करव दे ती.
नको राहू दे, अशी पॅकिंग.
सोनूच्या मम्मीला फोडा नाही वाटत.
ते पॅकिंग चांगले दिसते ना.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, आता दाखवू का याच्यातले?
हा दाखव. बापरे, मला वाटलं 3-4च ड्रेस आहे, याच्यात तर भरपूर आहे खजाना.
मग याचे ड्रेस ठेवले ना मी.
हा, व्हिडिओ पाहत राहा बरं का, कधी कधी नाही चांगला टॉपिक भेटत.
हा ड्रेस तिला 1 वर्षात झाल्यावर येईल.
चालायला लागल्यावर,
हा माझ्या मम्मीने घेतलेला आहे तिला.
छान आहे कलर वगैरे.
तसे 2 ड्रेस घेतलेले, दुसरे आम्ही ते वापरायला काढले नरम नरम छोटे, आणि हा मोठा दिलेला आहे.
हा, छान आहे, छान आहे.
चालायला लागल्यावर येतो लगेच.
हा चालायला लागल्यावर येतो तिला. इकडे ठेवून देते हा, नंतर त्याची मी घडी टाकन.
बाळ झोपू झोपू करत बाळ.
बाळ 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 बाळ. नाही, आता हे चांगलं खेळलं ना.
का हो आत्या, हा ड्रेस कधी येईल तिला?
चांगलं खेळलं आहे ना.
हा हा ड्रेस आमच्या काकून आणलेला आहे, शारदा काकूना.
हा मस्त आहे, नरम चटक.
शारदा काकू ना. हा.
हा पण तिला एक वर्ष झाल्यावरच येतो.
नाही का, 6 महिने झाल्यावर.
हा 6-7 महिनेच तरी. अजून ती एक महिन्याची पण नाही झाली, म्हणजे अजून भरपूर दिवस बाकी तिला हा ड्रेस घालायला पण.
बरोबर आहे.
आणि हा ड्रेस बघा किती भारी आहे. हा ड्रेस मला लय आवडेल. छोटीशी चड्डी,
चड्डी नाही, पॅन्ट आहे ती.
हा पॅन्ट पॅन्ट. आणि हे बघा, हे किती छान आहे.
वा वा वा, भारी दिसन हा.
जेव्हा बिंग पळन ना तेव्हा तिच्या अंगात भारी वाटणार आहे हा ड्रेस.
हा
हा सोनूज पप्पाच्या मित्रांनी आणलेला आहे.
हा बरोबर आहे.
ते हॉस्पिटलला आले होते बघायला, म्हणून असे मोठे मोठे ड्रेस आहे ना मी ठेवूनच दिलेले.
वाव,
हे जागा बी मोठाच आहे.
हा आमच्या काशीताईने आणलेला आहे, म्हणजे माझ्या जाऊबाईना
छान आणला पा, मस्त.
नाव ठेवायच्या दिवशी.
आकाशी कलर आहे ना.
हा कलर सगळे बदलून आहे बरं का, पण तिच्याकडे सोनूज पप्पा बघितला आतापर्यंत मी कलर दाखवले, सगळे वेगळे वेगळे कलर आहे. ह्या ताईचं नाव मला माहित नाही, ते तेव्हा नाही का आल्या होत्या दोन ताई संभाजीनगरला मम्मीच्या घरी,
अच्छा अच्छा,
त्यांनी सांगितलेलं मला घाला म्हणून. तर हा ड्रेस तर तिला अजून येणारच नाही.
12 महिने.
12 महिने, सगळे 12 महिन्याच्या पुढचे ड्रेस आलेले तिला, नंतर ड्रेस घ्यायचं कामच नाही आम्हाला.
चांगलं आहे मग, मग खर्चा वाचला तिनं.
हा ते बी खरंय. हा ड्रेस
तर तरी तू तिला सणाला तर सोडणार आहे काय?
हा
तरी बी सण आला तर घेशीनच तू तिला.
मग घेईन ना बाबा, एवढी लाडाची लेक आहे मई.
हा.
12-13 वर्षांनी लेकरू झालं मला, ती बी एवढी.
हे तिच्या आत्यानं आणलेलं आहे, गीता आत्याना.
गीताबाईनं आणलेली आहे ना.
हा
तिनं नादर आणला छान येत
हा
छान आहे कपडे सगळ्यांना छान आणले.
नाही.
सगळ्यांनी छान ड्रेस आणलेले तिला. आणि असे टोचणारे एक ड्रेस नाही, सगळे नरम नरम ड्रेस आहे छान. हा पण ड्रेस आहे, हा नाव ठेवायच्या दिवशी आणलेला आहे. हे बी माझ्या जाऊबाईनं आणलेला आहे.
अच्छा, आणि हा पण छान ड्रेस आहे बघा एक.
हे 1.25 महिने झाला घालायचं काय बी तुम्ही.
हा काही काही छोटे येतं ते लगेच चालते तिला.
हा ड्रेस आम्ही तिला घरीच घेतलेला आहे.
मी घेतलेला आहे का?
हा तुम्ही घेतलेला आहे, अजून एक आहे वापरायला.
माझा सगळ्यात हलका दिसू राहिला मंडळी.
नाही नाही, चांगलं आहे चांगलं आहे.
<laughs> अजून बाकी आहे.
मग
बाई डोळे आले. माय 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 म्हणले बाईला डोळे आले.
वाव, मला अशी जगेलही आवडते.
बाईला.
बाप रे, काय छान दिसन बाळ याच्यात आपलं.
हे बघा ना किती छान आहे.
मस्त आहे. हा कोण आणले?
हा मनसुख दादांनी आणलेला आहे, माझ्या भावाच्या घरचा आहे.
हिच्या भावाच्या घरचा आहे.
अच्छा,
छान आहे ना.
हा छान आहे छान आहे.
आणि मुलींना ना फ्रॉक खरंच छान दिसते बरं का.
बा हे वेलवेट सारखंच आहे बाबा हे.
एलवेटचाच आहे हा, तुमच्या बहिणीच्या घरचा आहे, मीराबाईच्या घरचा आहे.
वेलवेट. कोणत्या बहिणीच्या घरचं आहे म्हणजे? अच्छा,
हा नाव ठेवायच्या दिवशी आणला होता त्यांनी.
हा भारी.
याच्यात काय आता फ्रॉक.
याच्यात बी फ्रॉक आहे.
याच्यात मग फरक
वाव, नाईस नाईस. पण हा टोचण्यासारखा आहे का?
नाही, हे थोडस इथं आहे पण बाकी नरम आहे.
नाही का? तर बघा छान फ्रॉक आहे. काय मुलाच्या जातीपेक्षा मुलीच्या जातीचं जास्त माणसाला हे राहत आहे ना.
काही कौतुकच नाही.
कौतुक राहतं कौतुक.
आता आमच्या सोन्या 14 वर्ष लागलं ना त्याला, 14. कधी दुकानात गेलं जीन्सची पॅन्ट टी शर्ट, जीन्सची पॅन्ट टी शर्ट. मला असे ड्रेस घ्यायला इतके आवडायचे, पण मी म्हणायचे की मला एक मुलगी पाहिजे, मी तिला एकापेक्षा एक भारी ड्रेस घे. मला अशी ड्रेस घ्यायची लई हौस आहे. एक छोटीशी एवढी एवढी जीन्सची पॅन्ट राहते पा, अशी एवढी एवढी, ती बी घेणार आहे मी तिला चाला लागल्यावर. पण नाती बी शिवणार आहे.
पहा पहा sonuchimummy काय काय करणार आहे.
आणि सोनूला असं की करताच येत नव्हतं. साधं त्याला एखादा असा ओढणीचा याचा बी ड्रेस घेतला ते घ्या, म्हणजे त्याला आवडतच नाही पहिले. त्याला साधा जीन्सची पॅन्ट टी शर्ट द्या बस, बाकी काहीच नाही.
बरोबर, मुलीचं सगळं हाऊस करतं माणूस मुलीची.
हाऊस नाही करतायत. हा, मुलीची हाऊस करत तिची होती ना आपली बी होती तिला हाऊस करणं.
तर आमच्या स्वामिनीच्या कपड्याचं कलेक्शन
तुम्हाला कसं वाटलं?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा तिच्या बर्थडेला घालणार आहे आम्ही.
हा, आणि आम्ही तिचे सगळे बर्थडे साजरे करणार आहे.
हा,
म्हणजे आता नवीन पद्धत येईल ना, 1 month birthday, 2 month birthday.
महिन्याला बर्थडे. हा, तसे करणार आहे.
हा, दर महिन्यात 12 महिने असं आहे.
हा,
मा हाऊस आहे का मग तो आहे नातीची?
हा आणि मग हाऊस नाही तर कशी आहे.
<laughs>
मला वाटतच होतं एक पोरगी पाहिजे म्हणून.
आमच्या
हा पाहिजे.
देवाला माय बहीण होती.
गावातल्या रंजन ते कल्याणकर अशा त्यांनी पण खरंच खूप छान ड्रेस आणला. तो आम्ही वापरायला काढला, कारण की तो आता तिला सध्या येतो. तर असे बरेच जणांचे ड्रेस ते आम्ही वापरायला काढलेले नाही, तर मग त्यांना वाटेल की बाबा आमच्या ड्रेसचं काही म्हणलेच नाही. तर हा
नाही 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 नाही, तसं नाही बरं. कारण किती ड्रेस काढेल तो वापरायला?
6-7 ड्रेस वापरायला काढलेले ते.
हा, वापरायला काढलेले, कारण ती कपडे बी घाण करते,
हा, तर मग शिल्लकच काढलेले मी.
तिला अजून कळत नाही,
मी ज्यांचे फक्त मोठे ड्रेस आहे ना त्यांचेच ठेवून दिलेले, ज्यांचे हा मापात येत नाही, ज्यांचे येते त्यांचे सगळ्यांचे वापरायला काढलेले.
ज्याचे येत नाही मापात. हा, आणि तिला खरंच घरी काही कपडे घ्यायची गरज नाही पडली, सुरुवातीला घेतले काय कोण आपण एकदाच.
नाही. हा, आणि माझ्या बहिणीच्या दोन्ही नंदांनी 2 ड्रेस घेतलेले होते तिला, ते असे गोल गोल येते, ते दोन्ही वापरायला काढलेले मी. ते आता तिला सध्या येते. आणि काही आम्ही घरी घेतलेले, काही आलेले असे मग 6-7 ड्रेस आहे तिला. पण आता हे नाही काढू शकत, असं वाटतं रिकामं खराब होईल, तर ती एवढी शिकत ती ड्रेस तिच्या मापाच्या खाली जाते. मग जेव्हा तिला नीट येईल ना तेव्हाच वापरायची, तेव्हा असंच ठेवून द्यायची व्यवस्थित.
बरोबर.
हा ड्रेस तर नंतर लगेच चालायला लागल्यावरच घालणार आहे.
छान आहे तिला ड्रेस, छान आहे.
लय ड्रेस होणार आहे तिला आता, बड्डेचे ड्रेस, सणावाराचे ड्रेस, अजून लय जण पाहुणे यायचे राहिले.
हा, ले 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 जण यायचे राहिलेले अजून.
हा, तर बाळ आपलं झोपलेलं आहे पा मस्त.
हा मस्त झोपलं ते आता.
ओय
ए बाई, ए बाई, उठ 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 उठ
उठ लय ते लव आहे तिच्या अंगावर.
हा.
आणि जावळं कमी आहे. जावळं कसं काय कमी आहे माईला?
काय माहित नाही, जावळ चांगले राहत असते.
मी तर 50 बाऱ्या घर झाडत होते, आज बी झाडते मी पण. काय माहित.
का लवकर डिलिव्हरी झाल्यामुळे झालं?
नाही, तसं काही नाही राहत.
नाही नाही, 5व्या महिन्यापासून जावळ येते लेकराला.
सोनूला बी नव्हते सोनूच पप्पा जावळ.
नाही का?
नाही, ते बी टकलाच होता.
अच्छा.
दोघं भाऊ बहीण टकलेचे.
पण सोन्याला आहे ना आता.
मग आता तर तिला बी येईल ना, एकदा तिला जावळं काढेन तुम्ही तिचे, मंगले दाट जावळ येते, हे केस येते बारीक.
मग हिला बी येते ना आता. हा, आता दिवाळी झाल्यावर जावळं काढी, मग पहा कशी येते.
मग पा कशी येते. आणि तिचे मी ना पहिल्यापासून केस वाढवणार आहे मंडळी, मला अशी लंबे केसाची लय हौस आहे.
तर
मी बघते ना आता व्हिडिओ मध्ये छोट्या छोट्या मुलींचे असे लंबे लंबे केस राहते मस्त, तसे वाढवणार आहे मी.
आधी बरोबर. तर चला, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला, खूप खूप धन्यवाद.
आणि ड्रेस कसे वाटले नक्की कमेंट मध्ये सांगा बर का.
हा, तर असं आहे मंडळी. चला, धन्यवाद, बाय.
बाय.